श्रीरामपूर तालुक्यातील नगरपालिका शाळा क्रमांक सात येथे अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थी, शिक्षक वर्ग तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जीवन प्रवास या विषयांवर प्रभावी भाषणे सादर केली. विशेष म्हणजे अगदी लहान वयोगटातील विद्यार्थ्यांनीही आत्मविश्वासाने व्यासपीठावर उभं राहत अण्णाभाऊ साठे यांच्या संघर्षमय जीवनाचे प्रेरणादायी पैलू मांडले. शिक्षकांनी त्यांच्या मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांना अण्णाभाऊ साठे यांच्या सामाजिक कार्य, साहित्यिक योगदान व शोषितांच्या न्यायासाठीचा लढा समजावून सांगितला. कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी सादर केलेले गीत आणि घोषवाक्यांनी परिसर दुमदुमून गेला. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक समता, संघर्षशीलता आणि साहित्याची ओळख निर्माण व्हावी हा उद्देश यशस्वीरित्या पूर्ण झाला, असे मत मुख्याध्यापकांनी यावेळी व्यक्त केले. कार्यक्रमाची सांगता जय अण्णाभाऊ या गजरात करण्यात आली. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी प्रशांत भोसले.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.